कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
होता तो सलाईनचा वापर तुम्ही केलेला आहे आता कुठल्या तरी पेशंटला.
अरे सांगतातच मरे आमका माहित आता ती बोललीच मॅडम.
नंतर भेटल्याच्या नंतर तुमका भेटला नाही आता सलाईन.
सकाळपासून किती ओपीडी आली इकडे?
हे बघ, हे बघ, ह्या बाई काय लावलं आता.
थांबवून दे, थांबवून दे. सकाळ मॅडम, सकाळपासून किती ओपीडी घेतली आतमध्ये?
वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा उपजिल्हा रुग्णालयातून एका रुग्णावरती उपचार करताना मुदत संपलेली सलाईन लावण्यात आलेली आहे. इंजेक्शनवरती मार्च दोन हजार बावीस अशी उत्पादन तारीख असून फेब्रुवारी दोन हजार चोवीस ही मुदतपूर्तीची तारीख आहे. ज्या सरकारी रुग्णालयांवरती गोरगरीब रुग्ण अवलंबून असतात अशा जबाबदार रुग्णालयांमध्ये अशा प्रकारे होणारी लापरवाही म्हणजे गोरगरीब रुग्णांच्या जीवाशी चाललेला खेळ असल्याचा आरोप यावेळी इथल्या ग्रामस्थांनी केलाय.
तो सलाईनचा वापर तुम्ही केलेला आहे आता कुठल्या तरी पेशंटला.
अरे सांगतातच मरे आमका माहित आता ती
नंतर भेटल्याच्या नंतर तुमका भेटला नाही आता सलाईन.
सकाळपासून किती ओपीडी आली इकडे?
हे बघ, हे बघ, ह्या बाई काय लावलं आता.
थांबवून दे, थांबवून दे. सकाळ मॅडम, सकाळपासून किती ओपीडी घेतली आतमध्ये?
अरे भाई ते काय बोलतात ते ऐक, म्हणजे यूज झाला त्यांच्याकडनं.
सकाळपासून किती ओपीडी घेतली ते सांगा.
अरे यूज झाला, अरे यूज झाला त्यांच्याकडनं, यूज झाला म्हणतात ना ते.
आत्ता चर्चा करा तुम्ही, सगळं थांबवा. मग कशाला टाका?
कोणी टाका म्हणून सांगितलं?
अरे यूज झाला
आम्ही मगापासून सांगतोय ना, आहे म्हणून का डिस्ट्रॉय केलंय?
कोणी टाका म्हणून सांगितलं? ते ठेवायचं होतं.
जाणीवपूर्वक आता केलं गेलंय काय?
हे पण डिस्ट्रॉय केलं
मॅडम, त्याच्याकडे यूज झालाय ते आता बोलताय.
हे आता साहेब तुम्हाला अडकवण्यासाठी आपल्या एकमेकांवर ढकलणार आहे. तुम्ही काय ती कारवाई करा, नाही तर आम्ही तुमच्यावर सस्पेन्सची मागणी करतो.
यूज झालाय ते म्हणजे सिस्टरांचं लक्ष नाही झालं ना त्याच्यावर, एक्सपायरीवर. बरं सेकंड चुकी झाली तुमच्याकडनं.
मी तर काय करतो मग कसा
हा मला हेच हवंय, मला हेच हवंय
तुम्ही सर्व सगळ्या कर्मचारी
मॅडम. त्या सिस्टरला बोलून घ्या.
असं होतं नाही गोष्टी.
पंधरा दिवस डिस्पायर झालं तर चालतं, सहा सहा महिने डिस्पायर झालेली ती तुम्ही वापरता.
फेक मध्ये आहे ते.
एक दिवस पण नाही चालत तो.
हा नाही, पण सहा महिन्याच्या आणि तुमचा स्टाफ काय करतो?
मग ते तेच म्हणतो ना की जे माझा स्टाफ बोलून घ्या ना, शेटकरला बोलून घ्या माझ्या समोर एकदा.
तुमचा स्टाफ किंवा अधिकारी वर्ग किंवा हे काय करतात? हा,
सगळ्या डॉक्टर्सला बोलून घे. मी मगाचपासून सांगतोय, स्टाफ तुम्ही समोर ठेवा.
सहा सहा महिने झालेली तुम्ही पेशंटला इंजेक्शन लावता, सलाईन लावता, सहा सहा महिने एक्सपायर झालेली.
साहेब, तुमच्या तुमच्या रेजिस्टरला तीन दिवसातनं तीन नर्स चेक करतात.
हा,
आणि आता या साहेबांनी नवीन नियम नियम काढला की प्रत्येकाने साईन केली पाहिजे खाली म्हणून, कोण कोण हे चेकअप करतो ते. एवढं असताना तीन तीन ह्याच्यातनं सहा महिन्याचे मेडिसिन्स कसे सापडतात तिकडे?
तेच पहिली मुळामधली जी गोष्ट आहे की जी सिस्टर आहे, ज्या सिस्टर ऑन ड्युटी होत्या, तर त्यांना पाच नियम लागू पडतात. कुठलं मेडिसिन आहे त्याची पहिली एक्सपायरी बघणं, त्याच्यानंतर त्याची सुस्थितीमध्ये आहे का नाही त्याची परखणं, आणि कुठल्या साईडला द्यायचं हे ठर सगळं बघूनच करायचं त्यांनी. त्यामुळे ते सरळ सरळ त्यांचा आहे विषय. दुसरा विषय आहे तुमचा स्टोअरचा. स्टोअरमध्ये हलगर्जीपणा अजिबात चालत नाही.
बाहेर गेलात कसं एक्सपायर वाला?
कोण काय आणि असं विचारायला लागलं. काय करणार तुम्ही?
हे बघा,
काय करणार काय तुम्ही? काय करणार?
प्रत्येक वेळी उत्तर येतात, प्रत्येक वेळी उत्तर येतात,
हे तुमच्याकडनं आम्हाला उत्तर, हे उत्तर आम्हाला त्यांच्याकडनं.
सांगतो मी, सिस्टर असतील,
प्रत्येक वेळी सिस्टरांची अशी उत्तर येतात, प्रत्येक वेळी अंधाऱ्या वेळी.
हा, प्रत्येक
हे बघा, सिस्टर
कोणालाच
आणि ही मोकळ्या
असेल,
किंमत दिली जात नाही.
ह्या सिस्टर नाही, दुसऱ्या सिस्टर होता नाही तर आमचा जरा विचार करा.
डॉक्टरांना विचारतात की काय करायला येतात.
म्हणजे इथे कोणाचा तरी प्राण जातोय आणि त्यांचा आम्ही सिस्टरांचा विचार करायचा.
सिस्टर आणि एम एस असेल, डॉक्टर कुणी असेल, की मी असो या जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन असो, आपण प्रत्येकाच्या प्रश्नाला बांधील आहोत. आपल्याला कर रूपामध्ये वेतन भेटते, त्यामुळे आपण त्यांच्यासाठी वेळ द्यायचा आहे, आपल्या पर्सनल कामासाठी वेळ नाही काढायचा. इथं तुम्ही ऑन ड्युटी असल्यानंतर त्यांचा प्रश्न पेशंटच्या रिलेटेडचा प्रश्न आहे, तुम्ही कसा डावलू शकता तो?
धाकोरा येथील एका तेवीस वर्षीय युवती उपचारार्थ शिरोडा उपजिल्हा रुग्णालयामध्ये बुधवारी एकवीस तारखेला दाखल झाल्या होत्या. तेथील उपचार करणाऱ्या वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये मुदत संपलेली सलाईन त्यांना लावली आणि यानंतर त्यांचा त्रास अधिक वाढू लागला. याबाबत माहिती मिळताच शिरोडा सरपंच लतिका रेडकर यांच्यासहित ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी शिरोडा उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. या प्रकरणी संबंधितांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या घडलेल्या घटनेवरून उपजिल्हा रुग्णालयाला दोन वर्षापूर्वीच्या औषधांचा पुरवठा केला गेला आहे का आणि यानंतर औषध पुरवठा झाला आहे की नाही, सोबतच या व्यतिरिक्त अजून किती रुग्णाबाबत असे प्रकार घडले असतील असे अनेक प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केले आहेत. प्रशासनानं सदर प्रकरणाची गंभीर दखल घेऊन संबंधित बेजबाबदार दोषी कर्मचाऱ्यावरती कडक कारवाई करावी अशी मागणी आता ग्रामस्थांनी केलेली आहे. kokankatta news, Sindhudurg.